गिरी महाराज की, सद्गुरु नारायण गिरीजी महाराज, श्री पारेश्वर भगवान की, राष्ट्रसंत मौनगिरीजी महाराज की, आज की आनंद की, श्री दत्त स्वामी समर्थ ध्यान कुटिया की. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवंताच्या आशीर्वादानं, प्रभूच्या इच्छेने त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा अशी ज्यांच्या मनामध्ये संकल्पना आली, अर्थातच त्रिगुण असार निर्गुण हे सार, दत्त हे त्रयमूर्ती आहे, अर्थात तिन्ही देव एकत्र आलेले आहेत आणि त्याकरता त्यांची ही मनामध्ये संकल्पना आली. श्री दत्त उपासक श्री ओम प्रकाश पुंडलिक पाटील सुराशे यांची पंगत आहे आता स्वल्पाहार. आणि नाव काय, आदरणीय प्रवीण भाऊ हे बिंदास चॅनलचे मालक, त्यांचं नवीन नाव मी पाहत होतो, नवीन त्यांनी दीक्षा घेतली, कृष्णानंदाजी सरस्वतीजी. एक काळ मला मागं माहिती मिळाली, आमचे महाराज इथं बसलेले आहेत, पूजनीय बालगिरीजी महाराज, दुसरे महाराज, सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, विशेषतः आपुलिया हिता जुवाशी जागता धन्य माता पिता तयाची ये, मागे केले पाहू नका त्याशी जामीन आहे तुका. प्रवीण मुनी पाठीमागं जे काय केलं असेल ते कृष्णार्पण करून ज्या दत्तात्रयाच्या स्वरूपामध्ये लीन व्हायच्या मार्गावर आहे. खरं म्हणजे ते म्हटले की आमच्यावर ध्यान द्या, आम्ही तुमच्यावर ध्यान देणार नाही, तुम्ही तुमच्यावर ध्यान द्या. खरं म्हणजे ध्यान करण्यापेक्षा ध्यान दिलं की ध्यान करण्याची गरज नसते. ध्यानी ध्याता पंढरी राया मनासहित पालटी काया. आणि आपला काया नक्कीच पालटलेली आहे, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. आपला पूर्वीचा जो स्वभाव, जे आचरण, जे असणारा स्वभाव होता, त्यात नक्कीच आपण परिवर्तन करून दाखवलं. ही तरुणांकरता फार विशेष गोष्ट आहे. जरी आपण भजन करत नसला तरी सुद्धा भजनाचे गुण आपल्यामध्ये आलेले आहेत, यात काही शंका वाटत नाहीये. म्हणून मला खूप आनंद वाटला. मंदिर लहान असो वा मोठं असो, कृष्णानंद महाराज, माणसं किती कमी नाही, एक मराठा कोटी मराठा म्हणा, आता कोटीपर्यंत आपल्या ताकद क्षमता आहे असं आपण मानलं पाहिजे. आणि मागं दोनदा येऊन गेले रामदरबारला, मोठ्या सप्ताहाला बी त्यांची खूप मोठी चॅनलच्याद्वारे आणि प्रसारण झालं होतं, पण ते रामदरबारला आले नव्हते. पण जेव्हा रामदरबारला आले ते रामाचेच होऊन गेले आणि तिकडून रामाचे झाले, इकडे दत्तात्रयाच्या ध्यानी लागलेले आहेत. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन, म्हणजे उन्मन अवस्था येईपर्यंत आपल्याला साधना करायची आहे. मंदिर होईल तेव्हा होईल, मंदिर तर होणार यात काही शंका नाही आहे, परंतु हृदयाला मंदिर करणं हे फार विशेष आपल्यामध्ये क्षमता परमात्मा आपल्या पुण्याने करणार आहे बरं का. कुटी आहेत, मध्ये गेल्यानंतर लगेच जाणवलं की इथं त्यांनी काहीतरी साधना केलेली आहे. साधनाची सिद्धी मौन करा स्थिर बुद्धी, बुद्धी स्थिर करणं आणि ध्यानाचं ध्यान करणं. ध्यानाचं आपण नुसतं ध्यान लावून बसणं, पण आपलं ध्यान कशावर आहे? इथं ध्यान दिलं की ध्यान करण्याची गरजच नसते, कारण परमात्मा हा ध्यान स्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे. तुम्ही म्हटला की आमच्यावर ज्ञान नाही, आमच्याला ज्ञान द्या, ध्यान द्या, नाही, काही लक्ष, काही गरजच नाही आहे. आपण स्वतः प्रभूचे अंश आहोत. ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन आम्हाला सहज सुखराशी. आणि खूप मला आनंद वाटला आणि ते बोलून दाखवलं त्यांनी, म्हणजे गायनाचार्य महाराज. खरं म्हणजे असा व्यक्ती एक जरी आमच्याकडं आला तर त्यांच्या पाठीमागे 100 लोक राहतात. ते एक बिघडले तर 100ला बिघड होतील आणि ते एक सुधारले तर 100ला सुधार होतील महाराज. खरं म्हणजे पाण्यामध्ये दगड पडला ना, तुम्ही 50 वर्षानंतर काढला तो दगड, आपण जर असं घर्षण केलं त्यातून युस्त पडत असतो पहा. पण तोच दगड जर त्याची मूर्ती बनली तर तो दगड मूर्ती बनवून सर्वांचं कल्याण करीत असतो. तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा. अशा प्रकारे आपल्याला फोन सुरू झालेले आहेत आणि म्हणून मला खूप आनंद वाटला. प्रवीण महाराज, काही काळजी करू नका, काळजी घ्या. आणि ते जे बोलले, स्वामीजी इथं बसलेले आहेत, आमचा सर्व संत महात्म्यांचा एकच नारा आहे की नुसतं गर्व से कहो हम हिंदू है असं नुसता नारा देऊ नका. दिवस फार कमी आपल्यापाशी आहे. तर तसंच आपण ध्वजारोहण इथं आज केलेलं आहे. आपले रामदरबारला ध्वज आहेत, आधी केले मग सांगितले. तुम्ही प्रत्येक व्यक्तीने आज इथं जे आलेले आहेत ना, तर घरावर झेंडा भगवा ध्वज लागलाच पाहिजे असा आपण एक संकल्प करावा असं मला वाटतं. भगवा ध्वज लावा. दुसरी गोष्ट, कपाळाला गंध लावा. तिसरी गोष्ट, जे महाराजांचा हा एक आत्मा, एक चेतना, एक बीज, तसं त्यांनी स्वतः घडवलं आणि मुलाला कपडे घालून गंध लावला. ही देशाची एक असणारी प्रगती आहे. हेच मुलं भविष्य देशाचं भवितव्य आहेत. तसं आपण सुद्धा आपल्या मुलाला, बहुतेक घरात लोक दर्शन करत नाही. ते आई म्हणते, अरे बाप्पा बाप्पा कर ना, बाप्पा कर ना, अशी हिचकी लावू लावू सांगते त्या मुलाला. तर ते बाळ नाही ऐकत मला, ते तूच पड ना, तूच पड ना. तर सुरुवात आपल्या मुलाला आपल्याला पाया पडायला लावा तुमच्या स्वतःच्या आईवडिलांच्या. तुम्ही स्वतः आईवडिलांच्या पाया पडा. जे घरावर ध्वज आणि मुलांना कपाळाला गंध आणि त्यांचं दर्शन. आणि तिसरी गोष्ट जी गोमाता, गोमातेशिवाय कोणती देवता स्वीकार करू शकत नाही. दत्तात्रय भगवंतापाशी गाय गाय आहे, कुत्रा आहे, गाय आहे. रामजीचा जन्मसुद्धा गाईच्या खिरीपासून झालेला आहे. भगवान कृष्णाने गाई राखलेल्या आहेत. गाय असल्याशिवाय कोणती देवता आपल्याला प्रसन्न होणार नाहीये. म्हणून प्रत्येक व्यक्तीने गोमातेचं रक्षण करावं. आणि राज्यमाता घोषित जरी झाली तरी अजूनही सुद्धा निष्ठुरपणाने गाईचे तोंड, हात, पाय बांधून त्या गाईला खूप निर्घृणतेने तिची हत्या होत चाललेली आहे. म्हणून जे कृष्णानंद महाराजांना आणि त्यांना साथ करून आपण बहुतेक 100, 200, 300 असे ग्रुप तयार करून गाईचं रक्षण होईल असं आपण हे काम करावं. आणि मंदिराचं काम होणारच आहे. भगवान दत्तात्रयांची इच्छा झालेली, ही तुमची इच्छा नाही. आपली इच्छा ठेवली का मग तो संसार होतो. जैशी प्रभू इच्छा, जैशी तेरी इच्छा, जैशी प्रभू की इच्छा. संतांचं महात्म्यांचं हेच वाक्य असतं की भगवान करील ते सोपे, तुका म्हणे तू करशी ते सोपे, पाप होती पुण्य आमच्या मते. म्हणून तुका म्हणे ठेवी तैसे, आम्ही राहू त्याच्या इच्छे. पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांना, सुरुवातच झालेली आहे तशी तरी मंडप जवळजवळ भरलेला आहे. पुन्हा त्यांचा आम्हाला आग्रह आहे की हनुमंतांच्या जयंतीच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मला वाटतं 4 तारखेला अवतार प्रकट दिवशी आम्हाला सकाळी 3 कार्यक्रम आहेत. तिसरा कार्यक्रम इथं आपल्याला करायचा आहे 4 वाजता. तर आपण एक 10-5 मिनटं ती कालच सेवा करणार आहोत. माझं लक्ष, उद्देश केवळ प्रभूचं भजन, चिंतन, साधना करणं आहे. तर आम्ही काही लक्ष देणार नाही आहे. लक्ष देणारा परमात्मा आहे. लक्षात तो असला की तो लक्ष देत असतो. आपण लक्षाकडे लक्ष द्यायचं नाही. लक्षात तो लक्ष लावून अंतरी कृष्ण पाहती नरनारी. आपलं खूप चांगलं जीवन, पवित्र जीवन आणि वैराग्यमय. गृहस्थाश्रम वाईट नाही आहे. धन्यो गृहस्थाश्रम. अरे तुमचं आम्ही कपडे तुमचे घेतो, अन्न तुमचंच खातो, दक्षिणा तुम्हीच आम्हाला देता. आम्ही काही वेगळे नाही आहे. फक्त एक मार्ग वेगळा आहे, विरक्त मार्ग आणि एक प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग आहेत. पण सर्वात श्रेष्ठ धन्य गृहस्थ आश्रम आहेत. म्हणून आपल्याला पुन्हा शुभेच्छा देतो. आपली वृत्तोत्तर साधना वाढो, नामस्मरण घडो आणि जो येईल त्यात आपला प्रभूची आणि मूर्ती दर्शन करून त्यांची सेवा करावी. तुमच्या आईवडिलाला मी नमस्कार करतो की अशा कुळामध्ये जो मुलगा तयार होतो जो देशाकरता, राष्ट्राकरता तयार होतोय आणि आपल्याला राज्याकरता आपण प्राण दिला तरी चालेल, असं आपल्याला काम करायचं आहे. आपण राहो. एक मिनिटात महाराज आपले राष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा 33 सेकंदामध्ये मनुष्य जातोय हो, त्यांची खुर्ची खाली आज. आणि 4 दिवसानंतर लगेच राज्य सुरुवात होतं. अशी स्वार्थी दुनिया आहेत. आपण खूप कल्याण करून घ्यावं. आपुली आपण करा सोडवण हा नियम लावा, कपाळाला गंध लावा, घरावर ध्वज ठेवा आणि गाईचं रक्षण करा. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना प्रणाम. वंदन नारायण, रामकृष्ण हरी नारायण.